नमस्कार मित्रांनो, जय हिंद. MSF update या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की पोलीस भरती फॉर्म अपडेट म्हणजे कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज आलेले आहेत याची खात्रीशीर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. 16 नोव्हेंबर 2025 रोजीचं हे अपडेट आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या जिल्ह्यांची माहिती दिलेली आहे ती माहिती दुपारपर्यंतची आहे, म्हणजे माहिती घेण्यासाठी वेळ लागतो आणि त्यावरती व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ लागतो. त्यामुळे 16 नोव्हेंबर 2025पर्यंत काही जिल्ह्यांची सकाळची माहिती आहे तर काही जिल्ह्यांची दुपारपर्यंतची माहिती आहे. तर चला जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरू करूया. तर सर्वात अगोदर आपण पाहूया 16 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत SRPF Daund गट क्रमांक 7 इथे किती अर्ज आलेले आहेत. तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 2648 एवढे अर्ज तिथे आलेले आहेत. ही माहिती सकाळची आहे, त्यामुळे आता या संख्येमध्ये वाढ झाली असेल. त्यानंतर कारागृह पोलीस नागपूर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत इथे किती अर्ज आले आहेत तुम्ही पाहू शकता. टोकन क्रमांक 6824 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, म्हणजे 6824 एवढे अर्ज हे कारागृह पोलीस नागपूर इथे आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत कारागृह पोलीस पुणे इथे तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 5598 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, म्हणजे 5598 एवढे अर्ज पुणे कारागृह इथे 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 सकाळपर्यंत CP Mumbai जिल्हा पोलीस इथे अर्ज पाहू शकता. टोकन क्रमांक हा 18124 पर्यंत गेलेला आहे. ही माहिती सकाळची आहे, त्यामुळे या संख्येमध्ये आता कमीत कमी 1,500-2 हजारांनी वाढ ही आरामशीर झालेली असेल, परंतु खात्रीशीर माहिती नसल्याकारणाने जी सकाळची माहिती आहे त्या आधारावरती मी तुम्हाला ही माहिती देत आहे की 16 नोव्हेंबर 2025 सकाळी CP Mumbai जिल्हा पोलीस यासाठी 18,124 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. एवढे अर्ज तिथे सकाळपर्यंत आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत SP Hingoli police शिपाई चालक याचा टोकन क्रमांक पाहू शकता, 1128 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, म्हणजे 1128 एवढे अर्ज SP Hingoli police शिपाई चालक यासाठी आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत CP Chhatrapati Sambhajinagar शहर पोलीस यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता, 737 एवढा गेलेला आहे, म्हणजे 737 एवढे अर्ज CP Chhatrapati Sambhajinagar शहर पोलीससाठी आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत SRPF Varangaon गट क्रमांक 20 यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 4488 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, म्हणजे 4488 एवढे अर्ज SRPF वरणगावसाठी आलेले आहेत. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 सकाळी SP Amravati ग्रामीण पोलीस शिपाई यासाठी तुम्ही टोकन क्रमांक पाहू शकता की 2193 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे. आता ही जी माहिती आहे ही सकाळची आहे, त्यामुळे साहजिकच संध्याकाळपर्यंत या संख्येमध्ये वाढ झालेली असणार आहे. हा टोकन क्रमांक पुढे गेलेला असणार आहे. त्यानंतर 16 नोव्हेंबर 2025 दुपारपर्यंत SRPF Gondia गट क्रमांक जो काही 15 आहे त्यासाठी तुम्ही पाहू शकता की 2683 एवढा टोकन क्रमांक गेलेला आहे, म्हणजे 2683 एवढे अर्ज SRPF Gondia यासाठी 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत आलेले आहेत. तर ही एक तुम्हाला माहिती द्यायची होती कोणत्या जिल्ह्यामध्ये किती अर्ज हे 16 नोव्हेंबर 2025 पर्यंत आलेले आहेत. तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरलेला आहे, तिथे किती टोकन क्रमांक गेलेला आहे हे तुम्ही व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगू शकता, जेणेकरून दुसऱ्या विद्यार्थ्यांना या आधारावरती मदत मिळेल. कोणीही खोटी कमेंट करायची नाही आहे. बरेच उमेदवार खोटी माहिती देतात, तशी खोटी कमेंट करायची नाही आहे. आणि आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून देखील मी खात्रीशीर माहिती आपल्याला यापुढे देखील देत राहणार आहे. अशाच माहितीसाठी MSF update या आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.